मित्रांनो नमस्कार. आज आपण आमच्या 18121 या ऊसाच्या खोडव्यामध्ये उभे आहोत. आजचा व्हिडिओ करण्यामागचं कारण असं आहे की 18121चा ज्यावेळेस माझा खोडवा सुरुवातीला सुरू झाला होता तर तेव्हा माझ्या काही मित्रांनी, म्हणजे खास करून विवेक पाटील आंबुलगेकर आहेत, रवी शिंदे आहेत, यांनी 18121च्या खोडव्याबद्दल काही शंका माझ्याजवळ उपस्थित केल्या होत्या. आणि त्याच वेळेला विलास कारखान्याचे शुगरकेन डेव्हलपमेंट ऑफिसर जे होते कदम, ज्यांनी म्हणजे आता ते तिथे नाही आहेत का सेवेमध्ये, पण त्यांनी मला असंच कळवलं होतं की भैयासाहेब 18121चा खोडवा माझ्या शेतावरती आहे आणि तो अतिशय अत्यंत उत्तम परिस्थितीमध्ये आहे. आणि विवेक पाटील आणि रवी शिंदे असं म्हणत होते की 18121चा खोडवा काही एवढा बरोबर येत नाही भैया. तर मग त्यावेळेस मी काही व्हिडिओ करून फेसबुकला तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या माहितीसाठी टाकले होते की 18121चा फुटवा खूप चांगला आलेला होता माझा, अत्यंत चांगला. म्हणजे फुटवा आहे का गवत आहे, ऊस आहे का गवत आहे हे कळू नये इतका चांगला फुटवा त्यावेळेस 18121ला आला होता. पण आज जेव्हा मी माझ्या शेतामध्ये ह्या खोडव्यात उभा आहे तर मला असं जाणवतं की ऊसाची वाढ तेवढी काही व्यवस्थित आणि चांगली झालेली नाही आहे म्हणावी तशी. म्हणजे माझ्याकडे आता हे दोन, ह्या एक वावर, हे एक रान आहे आणि पलीकडे एक वावर आहे. 2 एकर इथं आहे आणि 3 एकर पलीकडे आहे. ते 5ही एकरमध्ये मला फारशी काही चांगली वाढ 18121ची दिसत नाही आहे. याची काही कारणं असू शकतात, आपण त्या कारणावरती चर्चा करू. जर अंगचाच गुण 18121चा असा असेल की खोडव्याची वाढ बरोबर नसते तर मग हा चिंतेचा विषय आहे. मग माझ्या शेतकरी मित्रांनी 18121 करताना खोडव्याच्या बाबतीमध्ये कसा राहील याचा दोनदा विचार केला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आता जी दोन कारणं मला आमची वाढ कमी होण्याच्या दृष्टीने प्राकर्षाने जाणवतात ती अशी आहेत की आमच्याकडे जून आणि जुलै महिन्यामध्ये अजिबातच पाऊस झाला नव्हता. आणि आमचं काय झालं की खोडव्याचा ऊस आहे, थोडासा बसल्यासारखा वाटत होता, म्हणून आम्ही कोंबडी खत या ऊसाला विशेष करून दिलं. आणि कोंबडी खत यासाठी दिलं होतं की वाढ चांगली व्हावी. आणि आपल्याला माहिती की कोंबडी खतामुळे गरमी जास्त निर्माण होते आणि त्याच्यात पाऊसही झाला नाही. आम्ही ड्रीपमधून पाणी दिलं होतं ड्रीपनी, परंतु ते पाणी कदाचित कोंबडी खताच्या गरमीला किती पुरलं हे मला सांगता येणार नाही, कारण मी काही त्यातला एवढा तज्ज्ञ नाही. पहिल्यांदाच कोंबडी खत मी माझ्या शेतामध्ये घातला होता, त्यामुळे तेवढा काही मला कोंबडी खताबद्दलचा विशेष असा अनुभव नाही आहे. परंतु ते एक कारण दिसतं, कोंबडी खतामुळे जेवढी गरमी निर्माण झाली तेवढं पाणी मिळालं नाही, हे एक कारण असेल. आणि दुसरं कारण हे असेल की जून आणि जुलै महिन्यामध्ये आमच्याकडे पाऊसच झाला नाही, त्याच्यामुळे कदाचित हा म्हणावी तशी वाढ, हवी तशी वाढ ह्या 18121ची आमच्याकडे झालेली नाही आहे. त्याच्या मानाने जर आपण पाहिलं तर माझा 15012 हा जो नवीन केलेला ऊस आहे तो अत्यंत उत्तम परिस्थितीमध्ये आहे, म्हणजे दृष्ट लागावा असा तो 15012 ऊस आहे. आणि त्याच्या पलीकडे जे 8005चा खोडवा आहे, जो आता ह्या तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे, 2 वर्षी ऊस गेलेला नाही, तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे, तेही अत्यंत उत्तम परिस्थितीमध्ये आहे. मग मला कधी कधी असं वाटतं की पाऊस जर जून आणि जुलै महिन्यामध्ये नव्हता तर तो ह्या सगळ्याच ऊसाला नव्हता, त्याच्यामुळे पाणी कमी पडलं ही शक्यता इथे आपण मावळते. ह्याच्यामध्ये दुसरी एकच शक्यता मला जाणवते की आम्ही जो कोंबडी खत दिला त्याच्यामुळे जी गरमी निर्माण झाली आणि त्या मानाने जे त्याला पाणी आम्हाला पुरवणं झालं नाही, त्याच्यामुळे म्हणावी तेवढी वाढ झाली नाही का काय, अशी शंका येते. परंतु सत्य हेच आहे की 18121ला फुटवा चांगला फुटला, फुटव्याबद्दल काही शंका असण्याचं कारण नाही, परंतु म्हणावी तशी वाढ काही आमच्या 18121ची यावर्षी जाणवत नाही आहे. आणि वाढ इतपत कमी आहे की हा पाचीच्या पाची एकरचा खोडवा यावर्षी ऊस गेल्यानंतर मोडावा, काढून टाकावा, अशा पद्धतीची सध्या तरी माझी मानसिकता आहे. त्यामुळे तुम्ही जे कोणी शेतकरी 18121 करत असाल त्याविषयी व्यवस्थित माहिती घेऊन, जसाही मी माझा अनुभव तुम्हाला सांगतोय, तुमच्याशी शेअर करतोय, तसंच इतरांचेही काही अनुभव आणि तुमचेही प्रत्यक्ष अनुभव हे तुम्ही घेऊनच 18121 हा ऊस करण्याबद्दल निर्णय घ्या. 8005बद्दल मला काही शंका नाही. पहिल्या वर्षी ऊस चांगला आला, पहिला खोडवाही चांगला आला ना आता हा जो तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे हाही अत्यंत उत्तम परिस्थितीमध्ये आहे. 15012चा आता हा नवीन ऊस लागवड आहे, त्याच्यामुळे ह्याच्या खोडव्याचा काही मला फारसा अनुभव नाही, पण नवीन ऊस 15012चा अत्यंत उत्तम परिस्थितीमध्ये माझ्या आहे. त्याच्यामुळे आता ह्या तीन प्रजाती ऊसाच्या जाती माझ्याकडे आहेत आणि तिन्हीबद्दलचे अनुभव मी तुम्हाला सांगितलेले आहेत. या अनुभवाच्या आधाराने तुम्हाला जर तुमच्या ऊस लागवडीच्या बद्दल किंवा त्याचं नियोजन करण्याच्याबद्दल काही जर मदत होऊ शकली तर मला त्याच्यामध्ये अत्यंत आनंद होईल आणि समाधान वाटेल. धन्यवाद.